अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम द्राम दत्तात्रेय नमः. Jeevan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व भक्तांचे स्वागत करतो. बऱ्याचदा आपल्याला जाणवते, आपल्याला बरीचशी लोकं त्रास देतात. आपण ज्या ठिकाणी नोकरी करतो तिथे देखील आपल्या चांगुलपणाचा फायदा घेऊनसुद्धा लोकं आपल्याला त्रास देतात. त्याचबरोबर आपले नातेवाईक आणि आपल्यावर जळणारे इतर लोक ते देखील आपल्याला त्रास देतात. तर अशा प्रसंगी काय करावे? बऱ्याचदा बऱ्याच साधकांच्या बाबतीत हा अनुभव येतो की आपल्याला एकापेक्षा जास्त व्यक्ती त्रास देतात. आपण जिथे नोकरी करत असू तिथे देखील आपण त्रास सहन करतो. त्यानंतर आपल्या नात्यातील नातेवाईक देखील आपल्याला त्रास देतात. मग अशा वेळेला अशा त्रास देणाऱ्या व्यक्तींना आपण काही बोलू तर शकत नाही आणि जर बोललो तर उलटा आपल्याला अजून त्रास वाढतो. मग अशा प्रसंगी आपण काय करावे? साधनेच्या क्षेत्रात जास्तीत जास्त साधकांनी उतरावे आणि साधना करून आपल्या आयुष्याचा प्रत्येक मार्ग मोकळा करावा, प्रत्येक कामात यश मिळवावे. म्हणूनच मी मार्गदर्शन करण्यासाठी हा यूट्यूबचा चॅनल चालू केला आहे आणि एक वर्षापासून मी सातत्याने हाच प्रयत्न करत आहे की जास्तीत जास्त साधकांनी साधनेच्या मार्गामध्ये उतरावे. एखादी व्यक्ती आपल्याला जास्त त्रास देत असेल तर त्या प्रसंगी काय करावे? बघा, अशा बऱ्याच घटना मी माझ्या आजूबाजूला देखील बघितले आहेत, पाहिले आहेत की जिथे आपली काही चूक नसताना केवळ एखादं निमित्त का असेना किंवा आपण एखाद्या व्यक्तीची 9 कामे जर व्यवस्थित केली आणि 10वे काम जर आपण त्याला करण्यास मनाई केली, त्यांना नकार दिला, तर साधकांनो मी तुम्हाला आता एक छोटंसं उदाहरण देतो. आपण बऱ्याचदा ज्या ठिकाणी नोकरी करतो तिथे आपण इतरांची मदत करतो. आपल्या शेजारी राहणारे जे असतात त्यांची आपण मदत करतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही पती पत्नी जर दोघेही नोकरी करत असाल तर अशा वेळेला अनेकांच्या समारंभात, अनेकांच्या प्रोग्राममध्ये आपल्याला जाणे शक्य नसते, कारण नोकरी करणे देखील ह्या वेळेस अत्यंत महत्त्वाचे आहे. जर नोकरी असेल तर आपण प्रगती करू शकतो. पण आपण जर एखाद्याची काही कामं केली आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ते काम करण्यासाठी वेळ नसेल आणि आपण जर त्याला नकार दिला तर अशा वेळेला ती व्यक्ती आपल्यावर खूप रागावते आणि अशा रागातूनच मग ती व्यक्ती आपला तिरस्कार करू लागते. बऱ्याच साधकांच्या बाबतीत हे झालेले आहे आणि मी स्वतःहून ते अनुभवले आहे. जे साधक अशा प्रसंगांना सामोरे गेले आहेत त्यांचे बरेच मेल मला दररोज येत असतात. त्यामुळे त्यांना मार्गदर्शन करण्याचा हा छोटासा प्रयत्न मी या व्हिडिओतून करत आहे.
तर पहा, ज्या प्रकारे आपण एखाद्या मंत्राचे उच्चारण करतो आणि त्या मंत्राला आपण सिद्ध करतो आणि आपण आपल्या दैनंदिन जीवनातली बरीचशी कामे पूर्ण करण्यासाठी जसा एखाद्या मंत्राचा वापर करतो, त्याचप्रमाणे जर एखादी व्यक्ती तुमचा तिरस्कार करत असेल किंवा विनाकारण तुमच्यावर राग धरून असेल तर ती व्यक्ती दिवस रात्र ज्या पद्धतीने तुमच्याबद्दल नकारात्मक विचार करत असते किंवा सतत तुमच्याबद्दल वाईट चिंतत असते, त्या गोष्टींचा सुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनावर आणि तुमच्या प्रगतीवर परिणाम होतो. कारण एखाद्याचे चिंतन सतत केले असता, एखाद्याबद्दल सतत वाईट विचार केला असता देखील त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर आणि त्या व्यक्तीच्या प्रगतीवर, त्या व्यक्तीच्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर याचा परिणाम होत असतो. आणि अशा वेळेला त्या व्यक्तीचे काही चुकत जरी नसले तरी नाहक त्याला त्रास सहन करावा लागतो. आपल्याला ज्या वेळेला अशा व्यक्ती त्रास देतात, आपले नातेवाईक ज्या वेळेला त्रास देतात, त्यावेळेला आपण कोणतीही गोष्ट जास्त मनावर न घेता ज्या वेळेला साधकांनो असा त्रास आपल्याला भोगायला येतो, ज्या वेळेला आपल्याला नोकरीच्या ठिकाणी किंवा आपल्या शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये असा त्रास आपल्याला भोगायला लागतो, त्यावेळेला आपण घाबरून न जाता आपल्या कुळदैवतेला आणि आपल्या गुरूंना शरण जावे आणि जितका शक्य होईल तितका जास्तीत जास्त आपण मंत्र जप करावा. जर तुम्हाला गुरु असतील तर तुम्ही तुमच्या गुरूंकडून गुरुमंत्र घ्या आणि जर तुमच्याकडे गुरु नसतील, कारण गुरु कसा शोधावा हे देखील खूप कठीण आहे. गुरुला वयाचे बंधन नसते. जो निष्काम मनाने तुम्हाला मार्गदर्शन करतो त्यांनाच आपण गुरु समजावे. कारण गुरूंनी दिलेला मंत्र जपला असता तो मंत्र त्याची शक्ती गुरुकडे जाऊन त्यांच्या कुंडलिनी शक्तीतून ती शक्ती पुन्हा तुमच्याकडे येत असते आणि त्याचा परिणाम हा त्वरित होत असतो. ज्या प्रकारे चांगल्या शक्तींचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत असतो, त्याच प्रकारे नकारात्मक शक्तींचा प्रभाव देखील आपल्या आयुष्यावर पडत असतो. ज्या वेळेला एखादी व्यक्ती किंवा खूप व्यक्ती आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, आपल्याबद्दल वाईट सतत चिंतत असतात, त्यावेळेला त्या व्यक्तींची आणि त्या सर्व व्यक्तींची नकारात्मक शक्ती एकत्र येऊन आपल्यावर आक्रमण करते आणि अशा वेळेला आपल्या प्रत्येक कामात अडचणी निर्माण होतात. आपले कोणतेही काम पूर्ण होत नाही किंवा विनाकारण आपल्या घरामध्ये भांडणं चालू होतात, आपल्या मुलांसोबत आपले भांडण चालू होते, आपल्याला विविध प्रसंगांना तोंड द्यावे लागते आणि प्रगती होण्याच्या ऐवजी आपली अधोगती होते. तर अशा वेळेला घाबरून न जाता आपल्याला जर कुलस्वामींना शरण आपण गेलात त्यावेळेला तुम्हाला बरोबर तुमचे कुलस्वामी किंवा तुमचे गुरु तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला मार्ग दाखवतील की ह्या अशा अशा व्यक्तींमुळे तुम्हाला ह्या अडचणींचा सामना करायला लागत आहे. आणि त्यावेळेला तुम्ही जेवढा जास्त, तुम्ही जितक्या दृढ अंतःकरणाने तुमच्या गुरूंना शरण जाल, तुमच्या कुळदेवतेला शरण जाल, तितक्या लवकरात लवकर तुम्ही ह्या त्रास देणाऱ्या व्यक्तींपासून बाहेर पडाल. तुम्हाला अशीच एक मी घटना सांगतो. एका ठिकाणी एक कुटुंब राहायला आले होते आणि ते कुटुंब म्हणजे त्या कुटुंबातील जी मुख्य व्यक्ती होती त्या कुटुंबाचे पालनपोषण करणारा जो व्यक्ती होता तो सरकारी नोकरीमध्ये होता आणि त्याची पत्नी ही तितकीच मनमिळाऊ आणि प्रेमळ स्वभावाची होती. त्या कुटुंबामध्ये 2 लहान मुलं होती. त्या माणसाचा स्वभाव असा होता की त्याच्याजवळ जरी कोणी आले तरी तो लगेच मदतीला नेहमी तत्परतेने मदत करत असे. तो मदतीला कधी नकार देतच नव्हता. त्या गृहस्थाची पत्नी देखील त्याच्यासारखीच होती. ती सदैव प्रेमाने तिच्या शेजाऱ्यांशी बोलत होती. पण त्यांचं दोघांचं हे असं वागणं आणि त्यांच्या चांगुलपणाचा त्यांच्या शेजारी राहणाऱ्या प्रत्येकाला राग येत होता. त्यांची दैनंदिन जीवनात होणारी प्रगती ही त्यांना पाहवत नव्हती, कारण त्यांना कुठल्याच अडचणींना तोंड द्यावे लागत नव्हते. त्या गृहस्थांची सरकारी नोकरी होती आणि त्यांची पत्नी मनमिळाऊ आणि प्रेमाने वागत असल्यामुळे सगळी लोकं त्यांच्याशी चांगली बोलत होती. पण हेच त्यांचे चांगले हे त्यांच्या शेजारी राहणाऱ्यांना पाहवत नव्हते. त्यामुळे एके दिवशी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका दाम्पत्याने त्यांच्यावर करणी केली आणि त्या करणीच्या परिणामाने त्या गृहस्थांची पत्नी आजारी पडली. त्या आजारपणाला तोंड देता देता 2 वर्षातच त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. काही वर्षांनी त्या गृहस्थांचा देखील मृत्यू झाला आणि जे राहते घर होते त्या घराला कंटाळून ती 2 मुलं देखील सोडून गेलीत. त्या 2 मुलांचा कुठे आहेत त्यांचा अजूनही कोणाला काही पत्ता लागला नाही. ही सत्य घटना होती जी मी तुम्हाला सांगितली. अशा अनेक घटना आहेत ज्या आपल्या आजूबाजूला घडत असतात. ही घटना सांगून मला तुम्हाला एवढेच सांगावेसे वाटते की आपण आपल्या गुरूंना, आपल्या कुळदेवतेला कधीही विसरून जाऊ नये. आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात ज्या वेळेला अशा त्रास देणाऱ्या व्यक्ती आपल्याला भेटत असतील त्यावेळेला आपण खचून जाऊ नका, कारण तुम्ही जर खचून गेलात तर ह्या नकारात्मक शक्त्या जास्त प्रभावाने तुमच्या घरातील सर्व सदस्यांवर आणि तुमच्यावर आक्रमण करतील आणि अशा वेळेला तुमच्या वाईटावर जे लोक आहेत, तुमच्या विरोधात जे लोक आहेत त्या लोकांना त्याचा परिणाम पाहायला मिळेल. म्हणून ज्या वेळेला आपल्याला व्यक्ती त्रास देत असतील त्या प्रसंगी घाबरून न जाता तुम्ही काय करायचे आहे तर तुम्ही जास्तीत जास्त देवाचा जप करायचा आहे.
जर तुम्हाला गुरु नसतील, तुम्हाला मार्गदर्शन दाखवणारे कोणी नसेल तर अशा वेळेला एक उपाय आहे जो मी तुम्हाला आता सांगत आहे. काय करायचे आहे की सोमवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात तुम्ही जा. त्याच्यानंतर एक सफेद कागद तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या सफेद कागदावर म्हणजे पांढऱ्या कोऱ्या कागदावर तुम्हाला लाल शाईने जो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो मंत्र तुम्ही त्या लाल शाईने त्या कोऱ्या कागदावर लिहायचा आहे आणि तो कागद तुम्ही महादेवांना अर्पण करा. महादेवांना तुम्ही विनवणी करा की महादेवा, मी आजपासून ह्या मंत्राचा जप करण्याचा प्रारंभ करत आहे, तर कृपा करून हा जप म्हणण्यासाठी तुम्ही मला परवानगी द्यावी, ह्या मंत्राला सिद्ध तुम्ही स्वतः करून मला द्यावी, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. अतिशय निष्काम भावनेने आपण महादेवांना शरण जावे. तुमच्या आसपास महादेवाचे मंदिर नसेल आणि जर दुर्गादेवीचे मंदिर असेल तर दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊन मी आता जी क्रिया सांगितली ती तुम्ही केली तरी चालेल आणि ते केल्यानंतर तो मंत्र त्या कागदात लाल शाहीने लिहून अर्पण केल्यानंतर तुम्ही त्या दिवसापासूनच मंत्राचा जाप करायला सुरुवात करू शकता. हा मंत्राचा संकल्पविधी होता जो मी तुम्हाला सांगितला. तो याच्यासाठी सांगितला कारण ज्या वेळेला आपल्याला विनाकारण लोक त्रास देतात त्यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये खचून न जाता तुम्ही जास्तीत जास्त मंत्र जप करावा. कारण मंत्र ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही ज्या वेळेला मंत्र जप कराल आणि जेव्हापासून तुम्ही मंत्र जप सुरुवात कराल, तुमच्या कुंडलीमध्ये एखाद्या ग्रहांची जागा जरी वाईट असेल किंवा एखादा ग्रह वाईट अशुभ स्थानी जरी असेल तरी तो ग्रह ऑटोमॅटिकली त्याचे स्थान बदलून तुम्हाला ज्या दिशेला शुभ फल द्यायचे आहे त्या दिशेला त्याची वाटचाल होईल. हो, आणि कुंडलीतील ग्रहांची अशुभ ठिकाणातून शुभ ठिकाणी वाटचाल करण्याचे काम देखील मंत्र करतात. म्हणून साधकांनो मी तुम्हाला सांगतो की अशा प्रसंगांमध्ये खचून न जाता तुम्ही जास्तीत जास्त प्रकारे जास्तीत जास्त वेळ तुम्ही कुळदेवतेचा किंवा तुमच्या गुरूंनी सांगितलेला मंत्र करावा. तुम्ही दिवसातून अर्धा तास तरी तुमच्या कुळस्वामींचा मंत्र म्हणा. अर्धा तास जरी तुम्ही रोज मंत्र म्हणलात तरी तुम्हाला त्याचा प्रभाव लगेचच जाणवू लागेल आणि तुमच्या घरातील सगळ्या नकारात्मक शक्ती निघून जाऊन ज्या व्यक्तींनी तुमच्याकडे करणीबाधा केलेली असेल किंवा ज्या व्यक्ती तुम्हाला त्रास देत असतील, तुमच्यावर जळत असतील, त्या व्यक्तींनाच तो उलटा त्रास व्हायला लागेल आणि तुम्हाला त्याचा परिणाम स्वतःच्या डोळ्यांनी बघायला मिळेल. तर साधकांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की एखादी व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल तर त्या प्रसंगी काय करावे. जर तुम्हाला ही माहिती समजली असेल, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर साधकांनो या माहितीला आपल्या सर्व प्रियजनांपर्यंत अवश्य शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या पोस्टकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला दत्त माझा लाडका या जीमेल ॲड्रेसवर मेल देखील करू शकता. मी शक्य असेल तितक्या शंकांचे निरसन करण्याचा अवश्य प्रयत्न करेन. मी असेच महत्त्वाचे व्हिडिओ वेळोवेळी घेऊन येत असतो, त्यामुळे साधकांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.